नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, उद्या माळशिरस येथे हिंदकेसरी मैदान होत आहे. हे मैदान ऐतिहासिक आहे आणि पारंपरिक असल्यामुळे या मैदानावर सर्व बैल हजर असणार आहेत. सर्व आपापल्या परीने हिंदकेसरी होण्याचा मान पटकावण्याच्या प्रयत्नामध्ये असणार आहेत. तर येथे सर्व टॉपचे बैल पाहावयास मिळतील आणि अतिशय अटीतटीच्या लढती येथे आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर मित्रांनो, एकूणच या मैदानावर संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका असा बकासूरसुद्धा असणार आहे. बकासूरने यामागे बरीचशी हिंदकेसरी मैदाने केलेली आहेत आणि एक नंबर पटकावून हिंदकेसरी ठरलेला आहे. परंतु माळशिरस या मैदानावर बकासूरला आत्तापर्यंत हिंदकेसरी होता आलेले नाही. तर ही एक बकासूरसाठी संधी आहे की बकासूर या माळशिरसच्या मैदानावर पहिल्यांदा हिंदकेसरी होणार आहे. मित्रांनो, या मैदानावर सर्व टॉपचे बैल असल्यामुळे बकासूरसाठी ही गोष्ट सोपी नाही आणि त्यामध्ये नियोजन आहे ते बकासूरसाठी योग्य पाहिजे, तरच बकासूर हा या मैदानावर एक नंबर करू शकतो. तर त्याला टफ फाईट देण्यासाठी सर्वच बैल येथे असणारच आहेत. त्यामध्ये संभाजीनगरचा लखन हा आहे. घरणिकीचा राजा सध्या खूपच फॉर्ममध्ये आहे, तो सुद्धा या मैदानावर असणार आहे. तसेच कॉकटेलसुद्धा सध्या खूप चर्चेमध्ये आहे आणि कॉकटेलसुद्धा असणार आहे. आणि ए वन जोडी म्हणून ओळखली जाणारी बिंजोडचा बादशाह मथुर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हा सुद्धा या मैदानावर असणार आहे. तर सर्व काही अवलंबून आहे ते बकासूरच्या पैऱ्यावर. बकासूरला जर पैरा योग्य असला तरच बकासूर एक नंबर करू शकतो, अन्यथा करू शकत नाही, हे पण तेवढेच सत्य आहे. मित्रांनो, या मैदानावर पैरे काही उघड झालेले आहेत. त्यामध्ये पिस्टनचा पैरा उघड झालेला नाही. कदाचित पिस्टन बावीस अकरा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा पैरा असण्याची शक्यता आहे. त्यानंतर संभाजीनगरचा लखन आणि फाजीलराव यांचा पैरा या माळशिरसच्या मैदानावर सांगण्यात येत आहे. आणि त्या पुढील पैरा तो म्हणजे घरणिकीचा राजा. घरणिकीचा राजा सध्या अतिशय फॉर्ममध्ये आहे. तर घरणिकीचा राजा आणि ओगलेवाडीचा तेजा यांचा पैरा सांगण्यात येत आहे. या पुढील पैरा असणार आहे कॉकटेल आणि वादळ यांचा. मांदणचा वादळ आणि कॉकटेल यांचा पैरा या मैदानावर असल्याची चर्चा आहे. आणि बकासूरचा पैरा तुम्हास माहीत आहे, सध्या चर्चेमध्ये कोणता आहे ते सांगणे गरजेचे वाटत नाही, त्याविषयीच आपण चर्चा करणार आहोत पुढे. त्यानंतरचा पैरा आहे मथुर आणि सर्जा. मथुर आणि सर्जा ही सुद्धा गाडी येथे खूपच फॉर्ममध्ये धावताना आपणास दिसणार आहे. खरी काट्याची टक्कर होणार आहे ती म्हणजे लखन, राजा, कॉकटेल, बकासूर आणि मथुर यांच्या गाड्यांमध्ये. मथुर आणि सर्जा यांची गाडी एक नंबरसाठी पात्र होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर घरणिकीचा राजा आणि तेजा हे सुद्धा एक नंबरचे मानकरी होऊ शकतात. तर तिसरीकडे लखन आणि फाजीलराव हे सुद्धा एक नंबर होण्याच्या मार्गावर सध्या दिसत आहेत. परंतु बकासूर हा एक नंबर करेलच असे वाटत नाही, कारण आयोजकांनी त्याचा पैरा हा योग्य केलेला वाटत नाही. मित्रांनो, याबाबत आपणास वाईट वाटण्याची काही गरज नाही. जे काही आयोजक नियोजक आहेत, नियोजन करणारे बकासूरबद्दल, तर ते हिंदकेसरी मैदान असल्यावर नक्कीच काहीतरी चळबिचळ करत असतात आणि टॉपचा पैरा बकासूरला देत नाहीत. आणि ज्या मैदानावर बकासूरला टॉपचा पैरा मिळतो त्या मैदानावर नक्कीच बकासूर हा एक नंबर करत असतो. मित्रांनो, हे काही साधे मैदान नसून हिंदकेसरी आणि मोठे मैदान आहे आणि या मोठ्या मैदानावर एक नंबरचे, दोन नंबरचे, तीन नंबरचे असे टॉपचे, अतिशय टॉपचे बैलच येथे टिकू शकतात. तर बकासूरच्या बाबतीत जर पैरा हाच असला तर बकासूर फायनलमध्ये सुद्धा राहू शकत नाही.
महाराष्ट्रामध्ये बकासूर हा सर्वात टॉपचा आणि एक नंबरचा बैल आहे. तर या एक नंबरच्या बैलाला दोन नंबरचा तरी पैरा पाहिजे किंवा तीन नंबर, चार नंबर, पाच नंबरपर्यंत जर पैरा असला तरच बकासूर हिंद केसरी मैदानावर एक नंबर करू शकतो, हे नक्की आहे. त्यामध्ये बकासूरला जर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा पिस्टन किंवा लखन किंवा मथुर किंवा घरणिकीचा राजा या बैलांपैकी एक पैरा असला तरच बकासूर या मैदानावर एक नंबर हिंदकेसरी होऊ शकतो, यामध्ये शंका नाही. परंतु हे बैल सोडून दुसराच पैरा असला तर बकासूर हा शेमीलासुद्धा विजयी होईल किंवा नाही याची शंका आत्ताच वाटत आहे. मित्रांनो, हे खरे आहे, कारण जर पैरा योग्य असला, एक नंबरच्या बैलाला दोन नंबरचा पैरा असला, नंतर मैदानामध्ये जरी लॉबीटच झाला तरी तो नंतरचा विषय असतो, त्याला काही आपण दोष देऊ शकत नाही. परंतु मेन गोष्ट आहे ती पैऱ्याची. पैरा हा एक नंबरच्या बैलाला दोन नंबरचाच पैरा पाहिजे तरच बैल विजयी होऊ शकतो. पळणाऱ्या बैलाला पैरा हा पळणाऱ्या बैलाचाच असणे आवश्यक आहे. कोणताही पैरा करून जमत नसते. तर जे काही बकासूरचे नियोजन करणारे आहेत त्यांना ते समजत नाही अजिबात. आणि हिंदकेसरी मैदानावर तरी अतिशय टॉपचा पैरा बकासूरला पाहिजे हे ते करतच नाही आणि त्यामुळे बकासूरला काही मैदानांवर तरी हार पत्करावी लागते. तर मित्रांनो, या मैदानावर एक नंबर लखन किंवा फाजीलराव यांची जोडी करू शकते किंवा घरणिकीचा राजा आणि तेजा हे तरी असणार, नाहीतर मथुर आणि सर्जा हे तरी एक नंबर करणार आहेत. आणि बकासूरला याच्यामधूनच पैरा असला तरच बकासूर या मैदानावर एक नंबर करणार.